अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक झाली असून I T आयच्या विविध समस्यांसाठी विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केले आहे. विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नंदुरबार शहरातील संत दगा महाराज औद्योगिक प्रशिक्षण केंद्र I T I येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि विद्यार्थ्यांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे परीक्षा केंद्र नंदुरबारऐवजी इतर ठिकाणी असल्याने विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. परीक्षा केंद्र नंदुरबारमध्येच असावे या मागणीसाठी विद्यार्थी आक्रमक झाले आहेत. यासोबतच महाविद्यालयातील पाणीपुरवठा, स्वच्छता, प्रॅक्टिकलसाठी आवश्यक साहित्य, वसतिगृहाची दुरावस्था तसेच ई ग्रंथालयाशी संबंधित अनेक समस्या गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. या सर्व बाबींसंदर्भात I T I प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदने देऊनही अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही किंवा उत्तर मिळाले नसल्याने हे आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात आले. जोपर्यंत सर्व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने देण्यात आला आहे. दरम्यान प्रशासन विद्यार्थ्यांच्या मागण्यांवर काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Shri news, Sunil Mali, Nandurbar.
नमस्कार. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबार शाखेच्या वतीने नंदुरबार I T I महाविद्यालयामध्ये हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन होत आहे. याचं कारण असं की मागील सहा महिन्यामध्ये आपण प्राचार्यांना भेटून अनेक निवेदन दिले. त्याचा काही विषय आहे, जसं की जे काही नंदुरबार हे जिल्हा स्थान असून त्या ठिकाणी I T आयचं परीक्षा सेंटर नाहीये, ते कुठे तालुक्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जायला पोहोचायला खूप अडचण येतात. दुसरा विषय असा की महाडीबीटीचा महाडीबीटीचा विषय आहे, त्याच प्रकारे हॉस्टेलचा विषय आहे. तर पिण्याची पाण्याची व्यवस्था नाहीये, साफसफाई नाहीये, दरवाजे नाहीये, पंखा नाहीये, त्यांना बेड नाहीये. असे काही विद्यार्थी अशी का प्रश्न घेऊन आमच्याकडे येतात. त्याचबरोबर महाविद्यालयाला शासनाने दोन कोटीचा फंड ई लायब्ररीसाठी दिला होता, परंतु या प्राचार्यांनी या मागच्या वर्षामध्ये या दोन कोटीचं काय केलं आणि या लायब्ररीचं कुठे गेली हे आजही विद्यार्थ्यांना सांगत नाहीये आणि विद्यार्थ्यांशी खोटं बोलताय की दोन कोटी हा लायब्ररीसाठी आलेला नाहीये. या सर्व एकत्र मागण्या घेऊन आम्ही विद्यार्थी परिषद आणि I T I महाविद्यालयाचे विद्यार्थी सर्व या ठिकाणी आंदोलन करतोय. जोपर्यंत आमच्या मागण्या आमच्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी चालू राहील.